कुंभोजसह परिसरातील आज जिल्हा परिषद शाळांचा निकाल जाहीर झाला. निकाल जाहीर होताच चेहऱ्यावरती हास्य असणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपण पास झालो असं जल्लोष करत पटांगणात आपला आनंद साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांचा निकाल पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होता. पहिलीपासून सातवीपर्यंतचा निकाल आज कुंभोज जिल्हा परिषद शाळा तसेच पहिली ते नववीपर्यंत निकाल आज बाहुबली विद्यापीठ, बाहुबली रयत शिक्षण संस्था, New English School, Girls High School, कन्याशाळासह परिसरात सकाळी महाराष्ट्र दिन साजरा करून विद्यार्थ्यांना देण्यात आला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपले मार्कलिस्ट पाहताना चेहऱ्यावरील आनंद व्यक्त करताना मी पास झालो असा गजर करत शाळेच्या ग्राउंडवरती एकच जल्लोष साजरा केला. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या सर्व गुरुजनांचे आशीर्वाद घेऊन काही विद्यार्थ्यांनी पेढे वाटून आपला आनंद साजरा केला. यावेळी सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.